आहेत काय अजित पवार?
नाही, काही लोकांना मी जे विचारल्यानंतर, काही सरपंचांना मी विचारल्यानंतर त्याच्या एक दोन सरपंचाची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, किंवा तुम्ही अशा पद्धतीने खाली कसं काय उलटं करायला लागले, तर त्यांनी सांगितलं आम्हाला वाल्मिक अण्णांनी सांगितलंय. मग मी वाल्मिक अण्णांना फोन केला किंवा तुम्ही अशा पद्धतीने कसं काय सांगताय खाली म्हणून. आणि मग वाल्मिक अण्णांनी यांचे जर आत्ताच्या इलेक्शनमध्ये काम केलं असलं आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतही केली असं आमचं आम आमच्या ऐकण्यात आहे. आणि त्यांच्या मंडळींनी सुद्धा सांगितलंय ना पत्रकार परिषदेमध्ये, त्यांच्या मंडळींनी काय सांगितलंय की ते इलेक्शनच्या आधी आमच्याकडे येत होते ना, आम्हाला मदत करा म्हणून आम्ही त्यांना इलेक्शनमध्ये मदत केली, हे त्यांच्या मंडळींनी सांगितलं नाही काय? आणि मीही सांगतोय केली म्हणून.
आता ती रेकॉर्डिंग आहे, आता ऐकू शकता का ती रेकॉर्डिंग?
आता रेकॉर्डिंग असेल ना माझ्याकडे, तेही दाखवतो मी.
रेकॉर्डिंग आहे.
फोन कुठे रे माझा? रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, ते रेकॉर्डिंग दाखवता येईल ना. अरे
एखादी लावा.
फोन बघ ना कुठे. हां सांगा.
संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये सुरेश धस आग्रही होते हे सगळ्यांनी पाहिलं, पण तुम्ही देखील त्या प्रमाणात सुद्धा असं दिसला नाही. ज्यावेळेस मुख्यमंत्री आले, मुख्यमंत्री दादा आले, त्यावेळेस तुम्ही सोबत आला होता.
इलेक्शनच्या आधीच माझं पायाचं लिगामेंटचा प्रॉब्लेम झाला होता आणि मला डॉक्टरनी त्याच्यानंतर दोन महिने बेड रेस्ट सांगितली होती. मी बेड रेस्टून उठल्यानंतर पहिल्या दिवशी जे बाहेर आलो ते मस्साजोगला मी त्यांना भेटून आलो, धनंजय देशमुखांना. त्यांना भेटलो, त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे, त्याच्यामध्ये न्याय शंभर टक्के मिळायला पाहिजे. आम्ही जे म्हणतो न्याय मिळायला पाहिजे, आतून एक आणि बाहेरून एक म्हणत नाही. आम्ही जे म्हणतो ते उघडपणाने सांगतो, त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आतून वेगळी भावना आणि बाहेरून वेगळी भावना ठेवणारे आम्ही नाही.
बाहेरून ही कामं कोणी ठेवली असतात?
बाहेरून वेगळी भावना कोण ठेवते? तुम्ही आता मध्ये काही तुम्हाला उदाहरणं पाहायला मिळाले ना. बाहेरून वेगळी भावना म्हणजे त्या कुटुंबाबद्दलची यांना काय आत्मीयता आहे मला सांगा. सुरेश धसांबद्दल बोलतोय मी. हे जे त्या कुटुंबाचं जे आत्मीयता तिथं दाखवते हे नाटकी आहे सगळं साहेब. कारण वाल्मिक कराडांचे आणि सुरेश धसांचे वीस वर्षापासूनचे संबंध आहेत सगळे. याच्यातच आहे का? लाव ना,
काढून द्या ते काढून जे आहे.
लाव ना, ते याचे मी दादाला पाठवलेली ना, लाव. आजी दादांच्या याच्यावर बी बघू इकडं आहे का तुझ्या याच्यात आहे? हा आपण ते फोन लावला तेच आहे ना? हां, लाव ना, ऐकून त्यांना काय
असं असं झालं
ते याला फोन लावलेला त्यांनी आपल्याला हे केलं.
त्याचा होऊन आलेला.
हम्म. मला माहिती ना, माझ्या मतदारसंघामध्ये त्यांनी प्रत्येक गावात तिथून निरोप दिले होते त्यांनी. याच्यावर ना
समोर जाऊन.
त्या विठ्ठल सानपला सगळं माहिती बघा, त्यांना एक फोन आलेला आहे.
म्हणजे तुम्हाला आलता आणि त्यांना आला.
मला एक आला, इथं रवीला बी आला होता. हे सांगत नाही की यायला आलं त्याला, यांना बी बऱ्याच जणांना. मला रात्री साडे अकरा बारा वाजता फोन आला, मी झोपलेलो होतो त्यावेळेस.
कोणा?
एकदा मिस कॉल पडला, त्यानंतर वाल्मिकांनाच,
हा.
त्यानंतर लगेच मला सांगितलं. मला हे केल्यानंतर मी नवनाथला फोन लावला, म्हणलं तुला आलता फोन? नाही म्हणलं मला. विश्वासला विचारलं, सतीशला विचारलं. ते सतीशला मला तर सकाळी उठलं की झोपेतून मला पंची काढेच फोन आला पुन्हा. साडेआठ नऊ वाजता आला असं, आंघोळ बिंघोळ करूच तर ते आलता. आले नंतर ते म्हणले तुम्ही आंबळनेरला या. त्याच्यानंतर विश्वासचा आला की म्हणले आपल्याला आंबळनेरला बोलले तर जाऊ म्हणले, मी येतो. मी विश्वास तिथं गेलो तर मग सतीश तिकडून आला. मग नवनाथ, वनी दादा, धनंजय गरकळ आणि ते माऊली नागरगोजे.
ते बी होते का?
मग
त्यांना बोललं होतं का ते आलती?
आंबळनेरला
बर बर बर.
विठ्ठल जिने फोन लावले होते ना ते विठ्ठल सानप सगळ्यांना.
हा हा
आणि मग ते तिकडले तुमच्या आष्टीकडचे पण होते, पारोद्याचे पण होते,
बर बर.
वंशी होता. म्हणजे लई असं म्हणजे हे नाही, पण एकाची पण काका जाऊ काय विषय असं म्हणजे एकाची सकट मानसिकता नाही, कुठं काही हे नाही. ते आपण आम्हाला म्हणले सगळेच असं ठरवलं की उद्या जायचं, तिथं जाऊन सांगायचं साहेब आम्ही आम्ही राजकारणातून संन्यास घेऊ, आम्हाला ते असं नाही पण
नेमकी लावायला पाहिजे, ते तिसरंच लावलेत. ती लाव, ती लाव, त्याच्यात विचारलंय हे बाकी नंतर मी विचारलो त्याला. हम्म बघू इकडं, तू ना शहाणाच माणूस.
ऐका एक मिनिट काका, असं झालं, असं असं झालं.
बोलतोय
बोला ना.
दुपारी काहीतरी फोन करीत होते.
हा दुपारी केलं मी तुम्हाला ना ते फोन आला
कोणाचा फोन आला म्हणले?
अण्णाचा.
वाल्मिक अण्णाचा?
हा
काय म्हणते ते?
ते म्हणले होते उद्या तिथं बोलून घ्या, म्हणजे याला बोला म्हणले होते,
कोणाला?
म्हणजे उद्या या म्हणले होते इकडं परळीला.
नाही तुम्ही मला नाही दुपारी सांगत होते कसला फोन आला, मी तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवतो काय.
मला तिकडे फोन रवीला गेला आणि रवीने माझा मेसेज करून माझा नंबर दिला मला. मी झोपेल होतो रात्री, मला साडे अकरा वाजता फोन आला होता त्यांचा
हां हां काय म्हणले?
की सुरेश अण्णाच काम करा.
ऐकलं?
बर. हम्म.
म्हणजे वाल्मिकांना तुम्हाला सांगितलं?
हा, फोन केलता. मी कोणालाच नाही सांगितलं. मी मग हे आप्पा रातचा त्यांचा सगळ्यात फोन आला तर मग महाबळनेरला गेलो काय.
तर हा अं, कोण होतं?
हे कोण कोणाशी बोलताय? हे कोण कोणाशी बोलताय?
हे सरपंच आहेत एका गावचे. त्या सरपंचाचा मला एक दुपारी फोन आला. मी रात्री परत त्याला फोन केला तर त्यांनी मला असं सांगितलं की वाल्मिक अण्णाचा आम्हाला सगळ्याला फोन आलेत की यांचं सुरेश अण्णाचं काम करा म्हणून. आणि ते त्याला आता ते आकान काय बाकान काहीतरी म्हणतात आता.